तर नामदेव शास्त्रींकडून धनंजय मुंडे यांची थेट पाठराखण करण्यात आली आहे. धनंजय मुंडे हे गडावरती आल्याच्या नंतर त्यांची एकूणच मानसिकता जाणून घेतली. जातीय सलोखा कायम राखण्यासाठी सहकार्य करा असंही नामदेव शास्त्रींनी म्हटलंय आणि संवेदनशील मुद्द्यावरून राजकारण करणं ही भित्री पद्धत असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. तर जाणीवपूर्वकपणे धनंजय मुंडे यांना या प्रकरणामध्ये गोवलं जात आहे असा त्यांचा आरोपही आहे. जाणीवपूर्वक धनंजय मुंडे यांना त्रास दिला जातोय असं म्हणत नामदेव शास्त्री यांनी त्यांची पाठराखण केली आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानी आपल्या सोबत आहेत. अंजलीताई, आपण बघतोय धनंजय मुंडे हे नामदेव शास्त्री यांच्या भेटीसाठी गेले होते भगवान गडावरती आणि आता नामदेव शास्त्री यांनी पत्रकार परिषद घेतली आणि थेट धनंजय मुंडे यांची पाठराखण केली आहे. मुद्दा असा आहे, गेल्या अनेक दिवसांपासून जे आरोप केले जातात, नामदेव शास्त्रींनी म्हटले की धनंजय मुंडे हे काही खंडणीवरती जगणारे नेते नाही आहेत आणि त्यांना मुद्दाम यामध्ये गोवलं जात आहे.
नाही, एकतर मला हेच म्हणायचंय की भगवानगड हे अतिशय पवित्र स्थान आहे आणि तिथून राजकारणाबद्दल बोलण्याची खरं काही गरज नव्हती.
हां, हो, हम्म
आणि कुठेतरी मला असं वाटतंय की नामदेव शास्त्रींना या प्रकरणाची पूर्ण कल्पना नाहीये. त्यांनी ते पेपर्स देखील बघितले नाहीयेत, जे घोटाळे झाले ते देखील त्यांनी बघितले नाहीयेत. त्याचे जे पेपर्स आहेत, आपण आरोप कोणीच करत नाहीये, आपण फक्त हकीकत मांडतोय आणि ते नामदेव शास्त्रींना कदाचित माहीत नसेल म्हणून ते असं बोलले असतील.
हम्म हम्म हम्म
पण प्रत्येक माणूस जेव्हा मंदिरात जातो तेव्हा तो अतिशय सुचिरभूत होऊन जातो.
हम्म
तसं भगवानगडावर जातानाचे धनंजय मुंडे आणि प्रत्यक्ष आयुष्यातले धनंजय मुंडे हे फार वेगळे आहेत आणि त्याची कल्पना नामदेव शास्त्रींना नसेल म्हणून ते असं बोलले असतील असं मला वाटतं.
हम्म हम्म हम्म
खरी त्यांची पार्श्वभूमी काय आहे, ते काय काय करतात आणि त्यांचे सहकारी काय काय करतात आणि कशी दहशत करतात याची खालची कल्पना त्यांना नसेल.
हम्म
म्हणजे ज्याला आपण ग्राउंड रियालिटी म्हणतो, ही ग्राउंड रियालिटी त्यांना माहिती नसेल, कारण ते एका वेगळ्या विश्वात राहतात, ते पवित्र ठिकाणी राहतात आणि त्यांचे विचारही तसे असतील म्हणून त्यांना कदाचित हे सगळे जी यांची काळी बाजू आहे ती माहिती नसेल आणि म्हणूनच ते असं बोलले असतील.
हम्म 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 हम्म
पण खरं तर त्यांनी ही प्रेस कॉन्फरन्स घ्यायला नको होती, कारण राजकारण आणि याच्यात पडू नये असं मला वाटतं.
हम्म
पण मला वाईट वाटलं हे बघून, वाईट वाटलं एवढंच म्हणू शकते मी.
हं. अंजलीताई, जसं तुम्ही म्हणताय की आपल्याकडे सगळे पुरावे आहेत आणि धनंजय मुंडे हे भगवान भक्तीगडावरती जाताना वेगळे आहेत आणि इतर राजकीय आयुष्यात वेगळे आहेत असंही तुमचं म्हणणं आहे. मग आता नामदेव शास्त्रींना ही सगळी जर खरी परिस्थिती कोणी त्याची जाणीव करून द्यायची?
नाही, मी आता तेच करणार आहे की काही जे आमचे सहकारी आहेत त्यांच्यामार्फत नाही तर मी स्वतः भगवानगडावर जाऊन त्यांना ते सगळेच्या सगळे पेपर्स देणार आहे.
हो. हो. हां.
आता येत्या 2 दिवसात म्हणजे कदाचित उद्या किंवा परवा मी आणि एक मोठा खुलासा करणार आहे.
हं. हो.
तर हे सगळं जेव्हा आपण बघतो ते आपण ऑन पेपर्स बोलतो, आपण काही हवेत बोलत नाही.
हं, हं.
तिथे जी दहशत आहे ती सगळ्यांनी मीडियानी जी दाखवलेली दहशत आहे ती तिथे हकीकत आहे आणि हे करणारे कोण आहेत ते यांचे लोक आहेत.
हं. हं, हं. हं.
तर हे सगळं असताना त्यांनी खरंच असं बोलायला नको होतं, कारण जसं मी म्हटलं ते एक पवित्र स्थान आहे आणि त्याचा राजकारणासाठी कुठेतरी धनंजय मुंडेंनी आज वापर करून घेतलाय, तसं व्हायला नको होतं.
हं.
त्यांनी तिथे जाऊन नामदेव शास्त्रींना बोलायला भाग पाडायला नको होतं.
हं.
म्हणजे त्यांना राजकारणात उगाचच बोलायला लावणं चुकीचं होतं असं मला वाटतंय.
बरं. धन्यवाद अंजलीताई, तुम्ही बोललात यासाठी आणि तुम्ही ज्या पद्धतीने म्हणालात की येत्या 2 दिवसामध्ये तुम्ही स्वतः कदाचित तिथे जाल आणि त्यांची भेट घ्याल, त्यांना हे सगळे तुमच्याकडे असणारे पुरावे सुद्धा द्याल. खूप खूप धन्यवाद. तर अंजली दमानिया या.